नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे मागील काही दिवसांपासून वाढलेली गुन्हेगारी आणि परदेशी नागरिकांचे अनधिकृत वास्तव्य त्यात फरार आरोपींचे शोध या अनुषंगाने पनवेल पोलीस मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळी गस्त घालत आहेत यात अनेक प्रकारच्या कारवाया सुरू असून मागील काही दिवसांपासून देशातील बिघडलेली स्थिती याबाबत अधिक सतर्क राहून संशयित आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नागरिकांना ताब्यात घेण्याचे काम सुरू आहे यावेळी पनवेल शहर पोलीस पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक ठाकरे यांनी माहिती देताना नागरिकांना कारवाई सोबत रात्रीच्या वेळी अधिक सुरक्षित वाटावे म्हणून कॉम्बिंग ऑपरेशन सुरू असून पुढील काळातही असेच सुरू राहणार असल्याचे सांगितले नवी मुंबई पोलीस मान्य पोलीस आयुक्तांच्या आदेशाने नवी मुंबईमध्ये स सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर फूट पेट्रोलिंग जेणेकरून व्हिज्युअल पोलिसिंग पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत लोकांना सुरक्षित वाटलं पाहिजे त्यासाठी फूड पेट्रोलिंग त्याचप्रमाणे नाकाबंदी मोठ्या प्रमाणावर संशयित वाहनांचं चेकिंग करणे या दोन स्कीम आहेत त्याप्रमाणे गुन्हेगारांसाठी आणि पाहिजे व फरार आरोपींसाठी एक कोमिंग ऑपरेशन आम्ही आज करत आहोत रात्री दुपारी आम्ही नाकाबंदी आणि त्याचप्रमाणे फूड पेट्रोलिंग केलेलं आहे करंजाडे भागामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सकाळी नाकाबंदी केली परंतु आता जे आहे ते कोम्बिंग ऑपरेशन करत आहोत म्हणजे पाहिजे व फरार आरोपी चेक करणार आहेत त्याप्रमाणे आम्ही एक रक्षक ॲप मान्य पोलीस आयुक्तांच्या कल्पनेतून एक तयार केलेलं आहे त्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही मॅपिंग केलेलं आहे त्या गुन्हेगारांना चेक करणार तसेच जे पाहिजे व फरार आरोपी त्यांना चेक करणार काही तडीपार आरोपी प्रतिबंधित आरोपी जे आहेत काही रेकॉर्डवरचे गुंडा या सगळ्यांना चेक करणार आणि जे वॉन्टेड आरोपी असतील त्यांना अटक करणार आजच्या पोलीस ऑपरेशनमध्ये पोलीस स्टेशनचे दोन पी आय सात पोलीस ऑफिसर आणि एकवीस अंमलदार त्याचप्रमाणे आर सी पीचे एकूण एक ऑफिसर आणि तीस अंमलदार आणि झोन टू स्ट्रायकिंगचे एक अधिकारी आणि बारा अंमलदार याप्रमाणे एकूण साधारण बारा आणि बेचाळीस आणि सत्तावीस टोटल फिगर एकोणपन्नास अंमलदार यामध्ये नागरिकांना एक आव्हान आहे की जर कोणी बेकायदेशीर नागरिक परदेशी नागरिक वगैरे आढळून आले तर त्याची पोलिसांना माहिती द्यावी तसेच कोणी ड्रग डीलर किंवा नशेचे पदार्थ विक्री करत असेल तर त्याबद्दल पोलिसांना माहिती दिली तर त्याची गुप्तता राखण्यात येईल आणि त्यावर कारवाई करण्यात येईल हे महत्त्वाचे दोन आमचे विषय आहेत